मला सांगताना अतिशय आनंद होत आहे. जयपूर, राजस्थान या ठिकाणी युवा व खेल मंत्रालय, भारत सरकार यांच्याद्वारे आयोजित राष्ट्रीय एकात्मता शिबिराकरिता महाराष्ट्र आणि गोव्याचे प्रतिनिधित्व करण्याचा बहुमान संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाला मिळालेला आहे. या शिबिरामध्ये एकूण 11 राज्ये सहभागी होणार असून या शिबिरामध्ये संस्कृतीची देवाणघेवाण, देशभक्तीचे धडे, एकात्मतेचे धडे या ठिकाणी दिले जातात. या शिबिरात सर्व सांस्कृतिक वारसा विद्यार्थ्यांना शिकायला मिळतो आणि यामधूनच देशभक्तीची भावना त्यांच्यामध्ये वृद्धिंगत होते. या शिबिरामध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे 10 स्वयंसेवक व एक चमू व्यवस्थापक सहभागी होणार आहेत. या बहुमानाबद्दल संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय डॉक्टर मिलिंद बारहाते सर, प्रकुलगुरू सन्माननीय डॉक्टर महेंद्रजी ढोरे सर, तसेच कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे सर यांनी भरभरून कौतुक केले असून ही बाब विद्यापीठाकरिता प्रगतीची तशीच प्रतिभा उंचावणारी असून विद्यार्थ्यांचे त्यांनी कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.